देवेंद्र फडणवीसजीच्या नेतृत्वामध्ये ज्यांचा एफ फास्ट आणि डीव्हलपमेंट साठी आहे उपमुख्यमंत्री यांनी साधारणतः एकशे चोवीस मुद्द्यावर या अर्थसंकल्पामध्ये ए फॉर ऑलराऊंड आणि पी फॉर प्रोग्रेस साठी अर्थसंकल्प सादर केला आणि ज्यांच्या सोबत ठाण्याचा ढाण्या वाघ एकनाथ शिंदे उभा आहे त्या राज्याच्या या अर्थसंकल्पावर काही मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महाराज जेव्हा आपण राज्याच्या अर्थव्यवस्थेचा विचार करतो तेव्हा एका गोष्टीचा या राज्याचा एक नागरिक म्हणून प्रत्येकाला अभिमान वाटावा ही राज्याच्या अर्थव्यवस्थेची निश्चित प्रगती आहे महाराष्ट्राचा अध्यक्ष महाराज तूर राज्य उत्पन्न हे या देशातल्या अठ्ठावीस राज्यापैकी सर्वात जास्त स्थूल उत्पन्न आहे महाराष्ट्राचं उत्पन्न चाळीस लक्ष पंचावन्न हजार आठशे सत्तेचाळीस कोटी अध्यक्ष महाराज आमच्या खालती जेव्हा जे राज्य आहे ते सत्तावीस लक्ष एकवीस हजार पाचशे एकाहत्तर कोटी म्हणजे तेरा लक्ष कोटीनी महाराष्ट्र या देशात इतर राज्यांपेक्षा स्थूल उत्पन्नामध्ये पुढे आहे राजस्थान सारखं राज्य जन्माला आलं तेव्हापासून आजपर्यंत जेवढं आमचं पाच वर्षाचं राज्य स्थूल उत्पन्न वाढत तेवढं आजपर्यंत त्यांचं एकूण वाढू शकलं नाही आणि याला जर काही कारण असेल तर या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावामध्ये आमच्या सर्वांना एक ऊर्जा प्राप्त होते आणि महाराष्ट्राचा कामगार असेल शेतकरी असेल कर्मचारी असेल व्यापारी असेल उद्योजक असेल तो आपापल्या परीने कष्ट करतो योगदान देतो आणि या राज्याच्या प्रगतीमध्ये सरकारला साथ देतो आणि म्हणून त्याही सर्व अर्थव्यवस्थेमध्ये मदत करणाऱ्यांचं मी अभिनंदन करेन एक गोष्ट खरी आहे अध्यक्ष महाराज की अर्थसंकल्पामध्ये सर्व प्रश्न सुटणार अशी अपेक्षा मीही करत नाही संसाधनाचा महत्तम उपयोग व्हावा प्रत्येक पैशाचा आपण ट्रस्टी आहोत विश्वस्त आहोत या महात्मा गांधींच्या मूळ तत्वानुसार राज्याच्या सात लक्ष वीस कोटीचा प्रत्येक पैसा खर्च व्हावा ही मात्र एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि आमदार म्हणून मी अपेक्षा करतो आहे सारे प्रश्न सुटलेत तर निवडणूक आयोग ही बरखास्त करावं लागेल निवडणुका घेणंही बंद करावं लागेल पण सारे प्रश्न जरी सुटत नसले तरी एका गोष्टीकडे सन्मान्य अर्थमंत्र्यांचं मी लक्ष वेधी धीरे धीरे उदासीनता वाढते जेव्हा ही अर्थसंकल्पावर चर्चा व्हायची अध्यक्ष महाराज तुमच्या आज उजव्या बाजूला सारे महत्वपूर्ण अधिकारी बसून असायचे मी मगापासून बघतोय की धीरे धीरे ते रिकाम होते या विधानसभेत चर्चा होते यामध्ये काही मुद्दे येतात या मुद्द्यावर आपलं काही कर्तव्य आहे ते मुद्दे सोडवण्याची जबाबदारी आहे सातवा वेतन आयोग आपण घेतो आहे दोन लाख ऐंशी हजार कोटी हे राज्याच्या जनतेच्या कष्टाचा पैसा हा आपल्याला दिला जातो आहे पण आपली जबाबदारी काय याचा विसर जर पडला असेल तर मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना माझी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी या गोष्टीने लक्ष दिलं पाहिजे आपण जेव्हा अध्यक्ष महाराज विश्वगौरव देश गौरव गरीबो के मसिया नरेंद्र मोदींचं नाव घेतो तर त्यांच्या विचारावर आपल्याला राज्य पुढे न्यायचं आहे जपानची ही लोकसंख्या आपल्या बरोबरी नाही आहे बारा कोटी तेहतीस लाख एक हजार सहाशे चौदा त्यांचं क्षेत्रफळ सुद्धा तीन लाख सत्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याहत्तर भूकंप आहे सुनामी आहे ज्वागामुखी आहे पण किती पुढे आहे जेव्हा बजेट वाचलं जातं तेव्हा मुंबईच्या आसपासचा कोणताही प्रकल्प असेल तर काय सांगितलं जातं जपानच्या कॉन्ट्रॅक्टरांनी केला जपानच्या के जपान टेक्नॉलॉजी मध्ये हा होतोय अरे कधीतरी कधीतरी महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्याचा एखादा उद्योगपती तो करतो आहे हा भाव तिथं नाही आणि ही, ही मात्र गोष्ट लक्षात घेऊन या महाराष्ट्राच्या अमृत महोत्सवी वर्षाचा विचार करत पुढच्या दहा वर्षाचा आराखडा हा मात्र अर्थसंकल्पामध्ये डोकावला गेला पाहिजे आणि ही आपली अध्यक्ष महाराज जबाबदारी आहे खर या सभागृहात मला एका गोष्टीचा आश्चर्य वाटतं आणि माझं भिन्न मत आहे काटकसर का आणि अध्यक्ष महाराज आर्थिक शिस्त कदाचित आपल्यापैकी अनेक आमदारांना याची माहिती नसेल एकदा निवडणुकीच्या आयोगाकडे दिलेले आमदारांचे अफिडेव्हिट एकदा वाचायचे मंत्र्यांचे अॅफिडेव्हिट वाचायचे काय कर महाराष्ट्रावरच कर्ज आहे अध्यक्ष महाराज एकेका आमदारावर एकेका माझी आणि आजी मंत्र्यावर त्यांच्या उत्पन्नापेक्षा पंधरा पंधरा पट कर्ज आहे पण राज्यामध्ये कर्ज घेतलं तर अध्यक्ष महाराज काय त्रास होतो आणि ज्या पद्धतीने काटकसर काटकसर म्हटलं जात अध्यक्ष महाराज खर तर आपण काटकसर कुठं करतो सुंदर भाजी करायची तर आणि मीठ मात्र टाकायचं नाही म्हणे काटकसर करायची आमचा एक मित्र होता अध्यक्ष महाराज तो म्हणायचा काटकसर केली पाहिजे म्हणून नेहमी मिस कॉल द्यायचा विश्वजीत जी नेहमी मिस कॉल मग समोरचा कॉल करतोय आणि त्याला त्याचा अभिमान वाटायचा कि मी काटकसर करतोय अर्थमंत्री किंवा अधिकाऱ्यांना असं वाटतं का तर अध्यक्ष महाराज आणि मिस कॉल देऊन मग पुढून फोन यायचा त्यागा वाटायचं मी कसर करतोय एक दिवस त्याच्या घराला आगच गाजल त्यांनी फायर ब्रिगेड वाग्यांना सुद्धा मिसकॉल दिला एका मिस कॉल फोन नाही उठ उचल जागेला एक जागा दोन जागा तीन जागा चार जागा फायर ब्रिगेड उशिरा आगी आणि नंतर मात्र त्याचा घराच आगीमध्ये नुकसान झालं राज्यामध्ये सुद्धा अर्थसंकल्प मांडताना राज्याची आर्थिक पाहणी आवाजावर आधारित आपण निर्णय करतो की नाही याची जाणीव ठेवली हो पाहिजे अध्यक्ष महाराज आता डरडोई जिजा उत्पन्न आपण पाचव्या क्रमांकावर हे खरंय पण डरडोई जिजा उत्पन्नामध्ये अध्यक्ष महाराज फक्त सातच जिल्हा पुढे आहे मग अर्थसंकल्पाच्या पहिल्या काही पॅरिग्राफ मध्ये जे जिल्हे पुढे आहे त्यांच्या ताटात जास्त अन्न दिलं तर अध्यक्ष महाराज बघ अर्थसंकल्पामध्ये एक गोष्ट मात्र अडचणीची येईल की आम्ही समाज व्यवस्थेमध्ये त्या लंडनच्या उदाहरणासारखी दुर्दैवानी घटना करतो आहे की लंडनच्या कोर्टामध्ये एकावर आरोप होता पाऊ चोरीचा ब्रेड चोरीचा जज शिक्षा सज, शिक्षा सुनवत होते म्हणाले की यांनी चोरी केली पोटाची भूक समवण्यासाठी अध्यक्ष महाराज यांनी ब्रेडची चोरी केली याला एक पाऊंड दंड आणि एक मिनिट थांबून था बसलेल्यांकडे पाहून म्हणाले की एक पाऊंड दंड याला की याला ब्रेडची चोरी करावी लागत आहे तुम्हाला दहा दहा पाऊंड दंड होईल आज तुम्ही महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये समतोल विकास अध्यक्ष महाराज ज्याच्या मुद्द्यावर मी येणार आहे अध्यक्ष महाराज हा समतोल विकास मात्र बघण्याची आवश्यकता आहे जर आम्ही समतोल विकासामध्ये कमी पडलो तर अध्यक्ष महाराज निश्चितपणे तो कोर्टाचा लंडन कोर्टाचा जस तर येणार नाही पण सामान्य माणूस मात्र शिक्षा देताना आम्हाला सुद्धा दहा दहा पाऊंड दंड करेल खरं तर लाडकी बहिणी योजना ही तर कधीच बंद करू नये लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये अध्यक्ष महाराज मी अर्थमंत्री महोदयांचं अभिनंदन करेल मला याची जाणीव आहे की मंत्रालयात गेल्यावर काही अधिकारी असं म्हणतात की हे अनप्रोडक्टिव्ह आहे माझं मत आहे अध्यक्ष महाराज हे अनप्रोडक्टिव्ह नाही आहे हे आमचं दायित्व आहे हे आमची जबाबदारी आहे दोन कोटी बावन्न लाख महिलांना आपण पैसे देताना आपण पन्नासदा विचार करतो पन्नासदा आणि मी पुढे आकडे देईल अध्यक्ष महाराज दरवर्षी मात्र दिलंच पाहिजे कर्मचाऱ्यांनाही परिवार आहे पण त्यांना पैसे देताना मग कोणी आकडे मोजत नाही बघा तर काही विरोधी पक्षात काही लोकांचं आश्चर्य वाटत खरं तर अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं ते उत्तम वाक्य आहे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना एक प्रश्न विचारला की तुमच्या राज्यात या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्रीचं स्थान कुठं आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले आमच्या घराच्या देवाऱ्यामध्ये स्थान आहे आणि अध्यक्ष महाराज निसर्गानेच व्यवस्था केली अध्यक्ष महाराज तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे थांबवा किंवा त्याच्यावर जी टीका करता की राज्याची अर्थ अर्थव्यवस्था खराब झाली अर्थव्यवस्था खराब झाली नाही असं म्हणणाऱ्यांची मानसिक अवस्था खराब झाली आहे अध्यक्ष महाराज कोणत्याही आमच्या आई बहिणीचं नाव घ्या हो का आपण अध्यक्ष महाराज कोणाचंही नाव घ्या हो नावाच्या अक्षरा शेवटच ए किंवा आय असतो का ए आणि आय असतो अध्यक्ष महाराज कारण स्त्री ए ग्रेड काम करते आणि इंटेलिजंटी काम करते कोणत्याही महिलेच नव्याण्णव टक्के महिलेच्या नावात गा शेवटचा शब्द ए किंवा आय असतो याच कारण स्त्रीचा दर्जा हा निश्चितपणे पुरुषांपेक्षा मोठा आहे पण लाडक्या बहिणीला पैसे दिगे रे दिगे तर काही लोकांचं पोट का दुखते हे मात्र मला समजलं नाही ते टीका का करतात अध्यक्ष महाराज मी मान्य मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे मग एका गोष्टीचं थोडस खंतही आहे अध्यक्ष महाराज आता ही खंत व्यक्त करताना माझी माझी मुठी अडचण होते मी काही बोललो की टी व्ही चॅनल वागे आपण घरचा आहे खरं तर आजकाल पत्रिकेत अहेर आणू नये अहेर स्वीकारल्या जाणार नाही असं घेऊन येतं मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे खरं तर ते गाणं मला आवडते कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त गुन -गुन कि तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं कधी कधी जेव पत्रकार तुम्हें नाराज आएगा का तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही निवडणूक जिंकणं हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही आमच्या मतदारसंघाच्या यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खर तर काय लक्ष दिलं पाहिजे आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो आता साध स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू स्वतःचा कर्म असू कमी जागा मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल दोन हजार सतरा अठरा मध्ये आपला स्वतःचा कर्म असू जास्त होता आता थोडा कमी जागा आहे मग आपल्याला या संदर्भात या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे काही अधिकारी कसे असतात काम कमी चमचेगिरी जास्त त्यांना मोठ्या पदावर देता कामाने अध्यक्ष महाराज ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात काही अधिकारी असतात जहा मी रखेंगे भगवान की मर्जी पण काम करतात मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्या उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का अध्यक्ष महाराज जे अधिकारी टार्गेट पूर्ण नाही मी उदाहरण देतो दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्साइज रेव्हेन्यू पंचवीस हजार पाचशे आपण बजेटमध्ये सांगितलं ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे तेवीस हजार दोनशे बावीस कारण काय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली आपण ते दारू विकणारे कोण आहे त्यांच्या पाठीशी कोण आहे हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटी संविधानाच्या फटक्यानी तोड पाहिजे तर अपघात रेव्हेन्यू वाढेल चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत एकवीस हजार नऊशे कोटी अध्यक्ष महाराज याकडे लक्ष दिलं पाहिजे भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही मग माझी मागणी आहे अरे डेअरिंग नाही कारण काय तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झालं कोणासाठी ही योजना निराधार विधवा घटस्फोटीता यांच्यासाठी योजना आहे अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल चाहे लाख करो तुम पूजा तीर्थ करो हजार दिन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार गरीबो की सुनो वो तुम्हारी सुनेगा तुम एक पैसा दोगे दस लाख देगा अध्यक्ष महाराज निराधार योजनेचं अनुदान देत नाही तुम्ही आता मग घंटी वाजव हो माझ्या नावातच तशी घंटी आहे ठीक आहे वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज मी पत्र घेतो अध्यक्ष महाराज या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळ मध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आहे आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही माझी माननीय मुख्यमंत्री मोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज आपल्याला मिशन ऑलिम्पिक करायचं आहे खरं तर मी माझं मागणी पत्र हे मा सचिवांना आपल्या अर्थमंत्री मोदय दिलं होतं पण त्यातला एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही अध्यक्ष महाराज यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवले संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा पक्षाचा पंथाचा जातीचा धर्माचा असू द्या संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय काय मागणी केली एक दहा एकर जागा आम्ही घेतली फर्निचर एफ आय डी सी फर्निचर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन फॉरेस्ट इंडस्ट्री पंच्याहत्तर कोटी मागितले अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष मागे का नाही दिगे तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपोर्ट फर्निचरचा केला असता आम्ही पण नाही दिले अध्यक्ष महाराज तुम्ही एकीकडे गडचिरोलीला पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिले बाकीच्यांना दिले नाही निश्चितपणे दिलं पाहिजे पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं आलंच नाही मिशन ऑलिम्पिक आलं नाही अध्यक्ष महाराज इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही आणि अध्यक्ष महाराज हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो आपण निश्चितपणे या आ, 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 आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर गडचिरोली भंडारा गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे माहितच नाही माझी तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना डिप्लोमा होल्डर किती आहे मेकॅनिकल इंजिनियर किती आहे सिव्हिल इंजिनियर किती आहे त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे किती आय टी आय लागणार आहे अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही वेगळ्याच्या भविष्यवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराजांनी मी थांबतो अध्यक्ष महाराज आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटर मध्ये अठ्ठावन्न हजार चौदा किलोमीटर हा अध्यक्ष महाराज खनिज साठा आहे साठ टक्के हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूर गडचोरणी आहे चंद्रपूर नागपूर यवतमाळ सोळा हजार पाचशे सदतीस कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो पण अध्यक्ष महाराज आमच्या या भागाकडे या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे शक्तीपीठ करा पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा शक्तीपीठ सांगितलं केलाच पाहिजे पण कधी पैगंदा महाराष्ट्राच्या पांधन रस्त्याला पैसे द्या ना तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोद्यांना भेटून पैसे वाचवायचे ते पैसे आपण वाचवत नाही एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही पाच पाचदा मी सांगितलं की वित्त आयोगाचे पैसेच येत नाहीये आज वित्त आयोग आणि अध्यक्ष महाराज त्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज आता महाराष्ट्राच्या नगर विकास विभागाला वित्त आयोग पैसे देत नाही का देत नाही अध्यक्ष महाराज काय विचित्र कारण सांगता म्हणा वित्त आयोगाने ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका राज्य सरकार येत नाही तिथं आम्ही फुटी कवडी देणार नाही महाराज आम्ही सरकार निवडणुका घ्यायला तयार आहे कोर्ट देत नाही कोर्टाने थांबव मग आमचे पैसे तुम्ही थांबवणार का हे अध्यक्ष महाराज काय चालू आहे अध्यक्ष महाराज आमच्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस कोटी पंचेचाळीस जात हे वीस एकवीस मध्ये आले आणि आता शून्य या वर्षी शून्य मागच्या वर्षी अर्धा आगा पैसे बंद झाले मग यामध्ये स्वच्छता आरोग्य दिवाबत्ती अडचणी येत नाही मग याच्यावर अध्यक्ष महाराज काही प्रयत्न करायचा नाही आहे आणि शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महाराज मग सरकारला आणि विशेष करून कर्मचाऱ्यांना पैसे वाचवायचेच असेल तर मी तुमच्याकडे एक कागद पाठवतो म्हणजे वागायचं कसं असतं नसती निपटा कायदा आहे वेगळेच्या अभावी भोगत नाही हा कागद मी तुम्हाला पाठवतो एकदा तुम्हीच वाचा तुमचाही अंतरात्मा तुम्हाला सांगेल की आम्ही इकडे पन्नास कोटी पंच्याहत्तर कोटी एफ आय डी सीला देत नाही आमच्याच जिल्ह्याची घटना आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज बावीस दहा अठ्ठ्याण्णव ते सात आठ दोन हजार तीन पर्यंत एका उद्योजकाचा एक ब्रिज होता पत्कर होता त्याच्यानंतर लवाद झाला त्यांनी सांगितलं त्याचा पत्कर संपल्यानंतर लवाद काय झाला तो म्हणाला की मग अजून काही पैसे घेणे एक तडवी नावाचा गवात वागा बसला पैसे घ्यायचा सांगितलं त्यांनी तडवी बसला आणि त्यांनी निवाडा दिला पाच कोटी एकाहत्तर तीन हजार नऊशे बासष्ट रुपये हे द्यावे किती टक्के व्याज आणि पंचवीस टक्के व्याजानी महिन्याचा पंचवीस टक्के व्याज अतुल भाऊ आम्ही पंच्याहत्तर कोटी मागितले राम मंदिराला पण अधिकारी ते पैसे देत नाही कारण तो कागदच पोहोचवत नाही मंत्र्यांपर्यंत पंचाहत्तर कोटी जागा नाही आहे अरे आम्ही दहा एकर मध्ये शेकडो लोकांच्या हातावर काम देऊ आमचा संकल्प आहे व्हाईट हाऊस मध्ये आमचा आमचं फर्निचर वापर काय केलं पाहिजे काय केलं अध्यक्ष महाराज पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्ट निवाडा झाला मग मंत्रालयात फाईल निकागत जागा नाही मग तो गेला कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर अध्यक्ष महाराज या ठिकाणी दोन हजार आठ जानेवारी मध्ये त्यांनी जी काही रक्कम सांगितली त्या संदर्भामध्ये मग व्याज वाढवून पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये द्यायला सांगितलं अध्यक्ष महाराज त्याला पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये दिले पुन्हा तो कोर्टात गेला कारण काही पैसे वाचले होते जे काउंटिंग आहे त्याच्यामध्ये गडबड होत आहे आणि अध्यक्ष महाराज मग काउंटिंग कशी केली अधिकाऱ्यांनी माहिती आहे जे पैसे त्याला भरले त्याच्यावरही पंचवीस टक्के जे दोन हजार एकवीस पर्यंत देय्य नव्हतं आणि किती द्यावे पैसे हे सभागृहात मी मुद्दा लक्षात आणून देतो की एवढं वेतन दिल्यानंतर नंतर किती पैसे दिले माहिती आहे अध्यक्ष महाराज या पाच कोटीच्या बदव्यात केस गडत गडत आपण आता त्याला पाचशे छत्तीस कोटी रुपये दिले अध्यक्ष लक्ष द्यायचं की नाही रोज दोन हजार घेतल्यानंतर आपण जनतेच्या पैशातून सही करून दोन हजार रुपयाचा भत्ता घेतो हो। आणि हे पाचशे तेहतीस छत्तीस कोटी फुटाण्यासाठी बघा दिले ते दिले सगळं मान्य आहे पाचशे छत्तीस कोटी अरे तुम्ही चुकीच्या पद्धती